नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 15 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली आहे 160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6595, सर्वसाधारण दर 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. तुरीला आवक आलेली आहे 31 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6780 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6790 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6975 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरखेड डांकी. आवक आलेली आहे 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6500 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 6500 रुपये.